सिरसोत एका शेतात आढळला पन्नास वर्षीय इसमाचा जळालेल्या अवस्थेत मृतदेह. akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात असलेल्या सिरसो परिसरात शुक्रवारच्या मध्यरात्री एका पन्नास वर्षीय इसमाचा शेतात जळालेल्या अवस्थेमध्ये मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या सिरसो शिवारात असलेल्या रहीम यांच्या शेतातील पोल्ट्री फार्म यामध्ये मूर्तिजापूर येथील जुनी वस्ती स्थित बालाजी चौक येथे राहणाऱ्या सय्यद सलीम सय्यद मुस्ताक वय वर्ष पन्नास यांचा शंभर टक्के जळालेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीवरून सय्यद सलीम सय्यद मुस्ताक हे आपल्या राहत्या घरून शुक्रवारी सायंकाळी पाच ते साडेपाचच्या दरम्यान कोणालाही न सांगता घरून निघून गेले होते. त्यांची इतरत्र शोध सुरू असतानाच रात्री साडेनऊच्या दरम्यान रहीम याने फिर्यादीस फोन करून सलीम भैया जल गया असे सांगितले असताच मृतकाचे नातेवाईक, शहरातील काही नागरिक व पोलिसांनी धाव घेऊन घटनास्थळ गाठले असता मृत सलीम हे शंभर टक्के जळालेल्या अवस्थेत आढळून आले. नातेवाईकांच्या सांगण्यावरून मृतक सलीम यांची गेल्या काही दिवसांपासून मनस्थिती ठीक नसल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र हा मृत्यू की घातपात अशी चर्चा शहरात सुरू असून पुढील तपास मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक सुरेंद्र राऊत यांच्या मार्गदर्शनात एएसआय दीपक कानडे, ज्ञानेश्वर रडके व शेख इरफान करीत असून उत्तरीय तपासणीकरिता मृतदेह लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयात पाठविण्यात आला आहे. मूर्तिजापूर श्याम वाळस्कर यासह प्रतिनिधी प्रतीक कुरेकर, Satya Ladha news, akola.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.